एकदम झटपट असा आपला भेंडी दो प्याजा रेडी आहे. अगदी पटकन होते. ही डिश तुम्ही तुमच्या घरातल्या स्पेशल ओकेजनला करू शकता. त्याच्यानंतर टिफिनसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे, काही वेळ लागत नाही. दररोजच्या भाज्यांपेक्षा जरा वेगळं काहीतरी खायला काही हरकत नाही. तर पहा किती सुरेख झाली आहे. तर अजिबात भेंडी चिकट होत नाही. तर नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे मी कोमल, तुमच्या सगळ्यांचं komalnaganepatil या यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण भेंडीच्या भाजीची रेसिपी घेऊन आलो आहोत. आपण भेंडी दो प्याजाची रेसिपी घेऊन आलो आहोत. बरं, याच्या आधी आपण भेंडीच्या खूप साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवर पोस्ट केल्या आहेत. सेपरेट भाजी रेसिपी किंवा सब्जी रेसिपी म्हणून प्लेलिस्ट आहे, तिथं वेगवेगळ्या भाज्या आहेत दररोजच्या ज्या तुम्हाला करायच्या आहेत त्या, आणि भाजीला काही नसेल तर पर्यायसुद्धा आहेत, त्याच्यामुळे नक्की जाऊन पहा. तर व्हिडिओच्या शेवटी मी त्या प्लेलिस्टची लिंक देईल, तर नक्की जाऊन पहा. तर आता आपण भेंडी दो प्याजा पाहणार आहोत. तर भेंडी दो प्याजा खूप सोपा आहे, अगदी साध्या सोप्या सुटसुटीत पद्धतीत सांगितलं आहे. एक्स्ट्रा कोणता मसाला बाहेरनं आणायची गरज नाही. घरात जे तुमचं साहित्य आहे त्याच्यात भेंडी दो प्याजा अप्रतिम होतो. त्याच्यामुळं वेळ न घालवता सुरू करूया. तर आज आपण भेंडी दो प्याजा करणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, तर भेंडी घेतली आहे, ही पावशेर भेंडी आहे आणि ती मी या पद्धतीने कापून घेतली आहे. त्याच्यानंतर कांदे घेतले 2, ते या पद्धतीने मी कापून घेतले. त्याच्यानंतर 2 चमचे दही पूर्ण वापरणार आहोत आपण, 1 टमॅटो, चीज क्यूब 1, गरज असेल तर आणखी थोडासा. आता आपल्याला त्या चौकोनी कांद्याशिवाय, त्रिकोणी कांद्याशिवाय ग्रेव्हीसाठी सुद्धा म्हणजे भाजीसाठी सुद्धा फोडणीसाठी सुद्धा कांदा लागणार आहे. तर तो या पद्धतीने चिरलेला लागणार आहे किंवा उभा चिरलेला वापरा. आता मी टमॅटो चौकोनी चिरलेत म्हणून कांदा पण चौकोनी चिरलाय, पण तुम्ही जर टमॅटो उभे चिरले तर कांदा सुद्धा उभा चिरायचा. भेंडी दो प्याजामध्ये कांदा उभा पण टाकू शकता किंवा बारीक चिरून सुद्धा टाकू शकता. चला तर मग मसाले पाहूया. मसाले अगदी आपल्याला बेसिक लागणार आहेत, ते म्हणजे मिरची पावडर, लाल मिरची पावडर तुमच्या घरातली, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर धनेपूड आणि इथं माझ्याकडे मिक्स जे फोडणीचं साहित्य असतं आपलं ते आहे. त्याच्यात थोडेसे पूर्ण सगळं मिळून हे 1 चमचा आहे, याच्यात तीळ आहे, त्याच्यानंतर मोहरी आहे, त्याच्यानंतर जिरा आहे, त्याच्यानंतर ओवा आहे. एक वेळेस मोहरी नाही टाकली तरी चालेल. त्याच्यानंतरून तीळ आहे. या सगळ्या गोष्टी आहे. टोटल हे सगळं मिळून 1 चमचा आहे. चला तर मग भेंडी दो प्याजा बनवायला सुरुवात करूया. भेंडी दो प्याजा बनवण्यासाठी आपण इथं तेल घेतले. आता भेंडी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि कांदा सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढी तुम्ही भेंडी जास्त तेल टाकून व्यवस्थित परतता व्यवस्थित, तेव्हा चिकट होत नाही. अगदी तुमच्या नेहमीच्या भाजीला सुद्धा फोडणी दिली की भेंडी परतणं खूप महत्त्वाचं असते, म्हणजे ते चिकट होत नाही, नाहीतर मग ती चिकट होते. तर कोणती पण तुम्ही भेंडीची भाजी करा, भेंडी मसाला करा किंवा रोजच्या वापरातली तुमची भेंडीची भाजी करा, तर नेहमी भेंडी त्या फोडणीत त्या तेलात आधी व्यवस्थित परतून घ्या. तर चला परतून घेऊया. तर इथे मी भेंडी परतून घेतली आहे आणि तेल थोडंसं जास्त घेतलं मी.
भेंडी व्यवस्थित परतून घेतोय. 1-2 ते 3 मिनिटं आरामशीर लागतात. गॅस थोडासा मोठा केला तरी चालेल आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. आता भेंडी व्यवस्थित परतून झाली आहे. त्या टायमाला मी भेंडी साईडला काढून घेतेय. तर या पद्धतीने, आणि तेल नितळा शक्यतो. तर या पद्धतीने मी सर्व भेंडी काढून घेते. तर आता भेंडी व्यवस्थित परतून झाली. आता आपल्याला कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर एक लक्षात घ्या, कांदा टाकताना इथे जास्त टाकायचा आहे आणि जो तुम्ही परत आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी भाजी बनवताना वापरणार आहोत तो एक कांदा इनफ आहे. तर चला कांदा पण मी व्यवस्थित परतून घेते. तर आता इथे कांदा पण अगदी व्यवस्थित परतून झालाय. त्या टायमाला मी कांदा सुद्धा साईडला काढून घेतेय. हे पहा, एकदम व्यवस्थित परतलाय. जसं आपण कढाई पनीरसाठी वगैरे करतो ना, त्याच पद्धतीने मी परतून घेतलंय. आपण ज्या तेलामध्ये ते कांदा आणि भेंडी तळून घेतली होती, परतून घेतली होती व्यवस्थित, त्याच्यातच आपण आता फोडणी देणार आहोत. चला तर मग फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर माझ्याकडे इथं जिरे, ओवा, तीळ, त्याच्यानंतरून मेथीचे दाणे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण त्याची फोडणी देणार आहोत. तर हे व्यवस्थित तडतडू द्यायचं आधी. मेथीचे दाणे शक्यतो कमी असले पाहिजे. जर तुम्ही घरी हे मिक्स करत असाल, अशा मसाल्यांचं सेपरेट मिक्स असलेल्या पाकिट भेटतं मार्केटमध्ये, नक्की पहा. पण ते कधीच यूज होत नाही, असंच काहीतरी गोष्टींना यूज होतं. आणि जर घरी करत असाल तर मेथी मिक्स घरी करत असाल तर मेथीचे दाणे कमी टाका. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात कांदा परतायला टाकतोय. आता ह्याच्यात लाल मिरची सुद्धा ॲड केली जाते, जी आपण तडक्यासाठी वापरतो ती. तर आता मी कांदा परतून घेते आधी. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित परतून घेते. व्यवस्थित परतून झालाय. त्या टायमाला माझ्याकडे तडक्याची मिरची नव्हती, पण घरी नॉर्मली लाल मिरची होती, ती ॲड केली आहे. ही बरीच तिखट असते, त्याच्यामुळे मी एकच ॲड केली आहे. जर तडक्याची मिरची वापरली तर 2 मिरच्या तुम्हाला ॲड करायच्यात. तर हे व्यवस्थित परतून घेतले. आता आधी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घ्यायची, ती सुद्धा 1-2 मिनिट परतून घ्यायची. तर मी त्या अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली आहे आणि ती सुद्धा परतून घेतो आपण. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून झाली आहे. टोमॅटो टाकायचं आणि टोमॅटो व्यवस्थित शिजल्यासारखं परतून घ्यायचं आपल्याला, किंवा तुम्ही झाकण ठेवून शिजून सुद्धा घेऊ शकता. तर मी शक्यतो व्यवस्थित परतते, कारण परत मसाले टाकल्यानंतर पाणी आपण ॲड करतो थोडंसं 1-2 चमचे, त्याच्यात सुद्धा टोमॅटो शिजले जातात. त्याच्यामुळे मी ह्याच्यात आत्ता झाकण न ठेवता असेच टोमॅटो परतून घेते, कारण ते काही खूप वेळ लागत नाही, अगदी 2 मिनिटं लागतात शिजायला, खूप जास्त वेळ नाही लागत. तर टोमॅटो मी व्यवस्थित परतून शिजवून घेतलेत, अगदी मॅशही झालेत. त्या टायमाला तुमचे तुम्हाला मसाले ॲड करायचे आहेत. तर मी सगळ्यात पहिले लाल तिखट ॲड करते, तुमच्या तुमच्या चवीनुसार ॲड करा. त्याच्यानंतर हळद ॲड करते, त्याच्यानंतर 1 चमचा धनेपूड ॲड करते. मी 2 चमचे दही आपण घेतलेला ॲड करते याच्यात. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय, एकदम व्यवस्थित मसाले परतून घ्या, जेणेकरून हे खाली चिकटता कामा नये. तर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे. आता थोडंसं परतत आल्यानंतरून मी फक्त 2 चमचे ह्याच्यात पाणी ॲड करते, जास्त नाही. आणि परत तुम्हाला ताट झाकून हे शिजवून घ्यायचंय, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची. मी ताट झाकून एक वाफ काढून घेते, अगदी 1 ते 2 मिनिटं काढायची, खूप जास्त काही गरज नाही. आता 1-2 मिनिटं झालेत, ताट काढून पहा. तर पहा व्यवस्थित तेल सुटले भाजीला, म्हणजे ग्रेव्हीला आपल्या. तर तुम्ही ताट झाकायच्या आधी थोडंसं मीठ ॲड करू शकता, कारण टेस्ट भारी लागते. पण मी परत करणार आहे आता. आता आपली जी भेंडी आणि कांदा पण परतून घेतला होता तो याच्यात ॲड करून घेतोय. तर पहा तेल खूप शिल्लक राहतं, किती पण नितळलं तरी. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी मीठ पण ॲड करणार आहे, मी वरवर हलवून घेते आधी. याच्यात चवीनुसार मीठ ॲड करतोय. आधी जर ग्रेव्ही म्हणजे ताट झाकायच्या आधी तुम्ही टाकलं असेल तर विचार करून टाका, तर मी काही टाकलं नव्हतं म्हणून व्यवस्थित ॲड करते. मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं या पद्धतीने. व्यवस्थित हलवल्यावर परत ताट झाकायचं आणि फक्त 1 ते 2 मिनटं परत वाफ काढून घ्यायची. 2 मिनटं झाले आहेत आणि इनफ आहेत 2 मिनटं, कारण भेंडी ऑलरेडी आपण खूप सारी परतून घेतली होती, त्याच्यामुळे ती ऑलरेडी तिथंच बरीचशी शिजलेली असते. तर पहा कसं तेल सुटलंय. तर हे व्यवस्थित आहे, मिक्स करायची या पद्धतीने खालीवर करून घ्यायची. आणि आता चीज ॲड करायचं. चीज ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टाकतात भेंडी दो प्याजामध्ये म्हणून ॲड करतोय आपण. पण तुम्हाला जर अशीच भेंडी खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता, अशीसुद्धा फार अप्रतिम लागते. तर मी थोडंसं चीज ॲड करते. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार हे ॲड केलं जातं, नाही केलं तरी चालेल. तर हे पहा, आणि हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. झटपट असा आपला भेंडी दो प्याजा रेडी आहे. तर चला तर साईडला काढून घेऊया पटकनी. भेंडी दो प्याजा काढून घेतेय अगदी या पद्धतीने. तर पहा कुठं तुम्हाला भेंडी चिकट झालेली दिसली? अजिबात होत नाही, फक्त तेल मात्र जास्त याच्यात वापरलं जातं, पण भाजी फार अप्रतिम टेस्टी होते. तर पहा कुठेच भेंडी तुम्हाला चिकट झालेली दिसणार नाही. तर या पद्धतीने चला तर मी सर्व भाजी अशीच काढून घेते. एकदम झटपट असा आपला भेंडी दो प्याजा रेडी आहे. अगदी पटकन होते. ही डिश तुम्ही तुमच्या घरातल्या स्पेशल ओकेजनला करू शकता. त्याच्यानंतर टिफिनसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. काही वेळ लागत नाही. दररोजच्या भाज्यांपेक्षा जरा वेगळं काहीतरी खायला काही हरकत नाही. तर पहा किती सुरेख झाली आहे. तर अजिबात भेंडी चिकट होत नाही. तर नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला आजची आपली भेंडी दो प्याजाची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बरं, ह्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या भाजीची किंवा हॉटेलच्या भाज्यांची रेसिपी किंवा ढाब्यावरच्या भाज्यांची रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.